सताला इथं एकमेकांना शुभेच्छा देऊन हिंदू मुस्लिम एकताचा संदेश दिले. रमजान ईद उत्साहात पार पडला. अकील शेख, आळंद सर्कल प्रतिनिधी. दिनांक एकतीस रोजी फुलंब्रीसह तालुक्यात रमजान ईद सण उत्साहात पार पडला. सताला येथील मुस्लिम समाज बांधवांनी ईदगाह इथं साडेनऊ वाजता नमाज पठण करून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. उपस्थित आमेर साहब, जफर मौलाना, इमाम साहब, अजर मौलाना, सय्यद असलम, सरपंच व माजी सरपंच शेख फारूक, सय्यद शेठ, बिस्मिल्ला शेठ, मुजम्मिल मौलाना, ग्रामपंचायत कर्मचारी शेख मुजम्मिल, सय्यद अझर, तंटामुक्तीचे सय्यद मोईद्दीन, पोलीस कॉन्स्टेबल मोरे साहेब यांची उपस्थिती होती. ईदगाहची नमाज शांतीनं झाली.
तो हमारे पास कुछ कमी नहीं है उससे. तो हम सबसे गुजारिश है कि आपकी बारी में हमारे घर पे डब्बा आएगा तो हम उसमें सौ रुपये डालेंगे. महीने के सौ रुपये अल्लाह के रास्ते में देने से कुछ कम नहीं होता. हमारे बच्चों की तालीम के ऊपर हम खर्च कर रहे हैं. सब तैयार है साथी?
जामुवंत मंदिर इथं आज गुढीपाडवा निमित्त भरलेली यात्रा दरवर्षीप्रमाणे खूप जास्त गर्दी आहे. कॅमेरामन इकबाल शेख सोबत जामखेड प्रतिनिधी प्रल्हाद पांढरे. अंबड तालुक्यातील जामखेड गावात हे मंदिर खूप जुनं आहे. हे मंदिर भारतामधील एकमेव मानलं जातं. हे मंदिर डोंगराच्या गुफामध्ये आहे. हे या मंदिराचं दर्शन करण्यासाठी खूप दुरून भक्त येतात. गुढीपाडवा म्हणजे काय? जेव्हा सूर्याचं पहिलं किरण पृथ्वीला स्पर्श करते आणि रांगोळीचा सुगंध घरोघरी पसरतो, तेव्हा समजा गुढीपाडवा आला आहे. हा नुसता सण नसून नवीन वर्षाच्या नव्या सुरुवातीचे, आनंदाचे, समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक आहे. महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये मोठ्या थाटामाटात हा सण साजरा होऊन हिंदू नऊ वर्षाची पहिली सकाळ होऊन येते. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला गुढीपाडवा हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हे महाराष्ट्र आणि गोव्यात हिंदू नववर्षाची सुरुवात होते. दोन हजार पंचवीसमध्ये गुढीपाडवा हा सण तीस मार्च रोजी साजरा करण्यात आला. हा दिवस केवळ सण म्हणूनच नाही, तर सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचा मानला जातो.
अतिशय डोंगरामध्ये मंदिर हे जामखेड जामवंताचं. आणि इकडला साईडचा रस्ता जो आहे की जास्त वापर करीत नाही कोणी. पलीकडच्या साईडचा जो रस्ता आहे का आपण भरपूर गर्दी बघितली आता, त्या साईडलाच लोक जास्त येतात, ह्या साईडला कोणी येत नाही, कारण इकडून रस्ता जो खराब असल्यामुळे थोडाफार.
कांद्याला मिळाला एक हजार पाचशे पन्नास रुपयांचा भाव, शेतकऱ्यांनी नारळ फोडून केला शुभारंभ. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुस्कर. साक्री तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती साक्री अंतर्गत पिंपळनेर येथील उपबाजार समितीमध्ये एकवीस शेतकऱ्यांनी नारळ फोडून कांदा लिलावाचा शुभारंभ केला. कांद्याला एक हजार पाचशे पन्नास रुपयांचा भाव मिळाला आणि निर्यात शुल्क माफ केल्यानं शेतकरी संघटनेनं यावेळी साखर वाटून आनंद उत्सव साजरा केला. दरम्यान कांदा खरेदी विक्री सुरुवात झाल्यानंतर एकशे साठ वाहन कांद्याची आवक झाली. कृषी उत्पन्न बाजार समिती साक्री अंतर्गत पिंपळनेर येथील उपबाजार समितीमध्ये कांदा बाजार सुरू झालेला आहे. यावेळी माजी कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, माजी खासदार बापूसाहेब चौरे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा उपसभापती भानुदास गांगुर्डे, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष शशिकांत भदाणे, बाजार समितीचे संचालक नंदकुमार खैरनार, दिनकर बागुल, माजी उपसरपंच मुकुंदराव घरटे, दीपक साळुंके, शांताराम अहिरे, भास्कर पवार, युवा नेते प्रवीण चौरे, योगेश नेरकर, रमेश महंत, उपसरपंच रावसाहेब घरटे, शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष शिरीष सोनवणे, संचालक विजय बागुल, शेतकरी संघटनेचे भटू अकलाहे, शशिकांत भदाणे आदी उपस्थित होते.
बारह सौ, बारह सौ एक, बारह बारह पाच, बारह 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 बारह, अरे वाह, तेरह पंच्याहत्तर, चौदह सौ रुपया, चौदह पच्चीस, पचास,
तेरह सौ पचास, तेरह पंच्याहत्तर, चौदह सौ, चौदह सौ पच्चीस, पचास, चौदह पंच्याहत्तर,
चौदह पंच्याहत्तर, एक दो, चौदह पंच्याहत्तर,
बारह.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा इथं रमजान ईद म्हणजेच ईद उल फित्रची नमाज शांततेत अदा करून पठण करण्यात आली. Bureau report Sunil Chavan. सालाबाद प्रमाणे सावळदबारा इथं ईदगाह या ठिकाणी मुस्लिम समाजाचे बांधव सर्व एकत्रित जमून सर्वांनी सोबत या ठिकाणी सकाळी साडेआठ वाजता ईदची नमाज अदा केली. नमाज पठण झाल्यानंतर जामा मस्जिद मरकजचे मौलाना यांनी खुतबा वाचन म्हणजेच पठण करून त्यानंतर दुवा केली. त्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेऊन व हातात हात देत एकमेकांना ईद मुबारक म्हणत ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईद उल फित्र म्हणजेच रमजान ईदची नमाज शांततेत पठण करून अदा करण्यात आली.